जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच तेवीस सप्टेंबरला श्री भवानी देवी यात्रेनिमित्त मोजे बलवडी येथे सरकार केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, उद्याच्या बलवडी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया काही नामवंत नंदी नक्की कोणत्या गटामध्ये पाहताना पाहायला मिळणार आहेत ते. तर मित्रांनो, उद्याच्या बलवडी मैदानामध्ये गट क्रमांक पंचवीसमध्ये तास क्रमांक तीनमधून शेवाळ्याबांचा पाखऱ्या आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. गट क्रमांक एकतीसमध्ये तास क्रमांक दोनमधून जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर व गारेवाडेचा सर्जा आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहेत. आपल्या सर्वांच्या लाडक्या साखरवाडीच्या बावऱ्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक तेहतीसमध्ये तास क्रमांक तीनमधून व गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तसेच मित्रांनो, उर्मिलाताई यांच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सत्तावीसमध्ये तास क्रमांक तीनमधून, गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारमधून, गट क्रमांक अडतीसमध्ये तास क्रमांक तीनमधून व गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये तास क्रमांक पाचमधून. तर मित्रांनो, या चारीपैकी एका गटामध्ये आपल्याला कंदुरकरांचा राजा म्हणजेच उर्मिलाताई यांचा राजा व उर्मिलाताई यांचा अर्जुन आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. तसेच मित्रांनो, किरणप्पांच्या रैनाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक चारमधून व गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक दोनमधून. तर मित्रांनो, किरणप्पांचा भारत किंवा रैना आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, गर्णिकीकरांच्या राजाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दोनमध्ये तास क्रमांक पाचमधून व गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक पाचमधून. तर मित्रांनो, घरणिकीकरांचा राजा आपल्याला गट क्रमांक दोनमध्ये पाहताना दिसू शकतो. तसंच मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांच्या तेजाच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक तीनमधून, गट क्रमांक तेरामध्ये तास क्रमांक तीनमधून, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक एकोणचाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, विठ्ठल नाना बुतकर यांचा तेजा आपल्याला गट क्रमांक नऊमध्ये पाहताना पाहायला मिळणार आहे. तसेच मित्रांनो, खरसुंडीकरांच्या बाब्याच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक सहामध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक एकोणतीसमध्ये तास क्रमांक चारमधून. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपल्याला खरसुंडीकरांचा बब्या किंवा खरसुंडीकरांचा दुर्गा पाहताना पाहायला मिळू शकतात.
तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या सातारा एक्सप्रेस बलमाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक दहामध्ये तास क्रमांक एकमधून व गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून. तर मित्रांनो, जर सातारा एक्सप्रेस बलमा उद्याच्या बलवडी मैदानामध्ये पळाला तर मित्रांनो, गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक तीनमधून पळताना पाहायला मिळू शकतो. तसेच मित्रांनो, घोटच्या सर्जाच्या नावाने देखील दोन चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक दोनमधून व गट क्रमांक पंचेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तसेच मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व पैलवान अभिजित भैया पवार यांच्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या नावाने देखील चार चिठ्ठ्या निघाल्या आहेत. गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमधून, गट क्रमांक एकवीसमध्ये तास क्रमांक पाचमधून, गट क्रमांक चोवीसमध्ये तास क्रमांक तीनमधून व गट क्रमांक सदतीसमध्ये तास क्रमांक एकमधून. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला गट क्रमांक चौदामध्ये तास क्रमांक तीनमधून पळताना दिसू शकतो. तसेच मित्रांनो, आजच्या ह्या बलवडी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ ढुमा यांच्या बकासूरच्या नावाने एकही चिठ्ठी निघाली नाही आहे. तर मित्रांनो, उद्या आपल्याला बकासूर पळताना पळताना पाहायला मिळणार नाही आहे. तर मित्रांनो, बकासूर आपल्याला चोवीस तारखेला पार पडणार आहे ओपन मैदानामध्ये पळताना पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.